आपण या आठवड्यामध्ये काय काढणार असं ठरवलं होतं? Student of the week. म्हणजे एका आठवड्यामध्ये वेगवेगळ्या मुद्द्याच्या आधारे, म्हणजे उपस्थिती असेल, घरचा अभ्यास, अभ्यासातील सातत्य, वर्ग कार्यातील सहभाग, गट कार्य, ऍक्टिव्हिटीतील सहभाग आणि वर्गात इतरांशी वागताना त्याने कशा पद्धतीने आपली वर्तणूक ठेवलेली आहे, या मुद्द्यांच्या आधारे मी आठवडाभर विद्यार्थ्याचं जे निरीक्षण केलं, त्याच्या अंती मी दोन नावं सिलेक्ट केलेले आहेत. म्हणजे वर्ग तिसरीचा student of the week आणि वर्ग चौथीचा student of the week. तुम्ही एक्सायटेड आहे नाव ऐकण्यासाठी? हा, घोषणा करू का? तर वर्ग तिसरीचा या आठवड्याचा student of the week आहे ईशान काळे. टाळ्या वाजवल्या आधी. स्टुडंट ऑफ the वीकला हे छानस स्केच पेनचा पॉकेट बक्षीस मिळत आहे. ईशानला आठवडाभर हा बॅच लावता येणार आहे. घरी व्यवस्थित लावायचं. टाळ्या वाजवा एकदा.